तर माझा विचार झाला की आता जपानमध्ये मी आली आहे तर माझं जे इंडियाचं रुटीन आहे ते कंप्लीट चेंज झालं आहे आणि आता चेंज झालं आहे इकडचं रुटीन आणि आता विंटर पण स्टार्ट झालं आहे. तर विचार केला की तुमच्याबरोबर जे माझं मॉर्निंग रुटीन आहे ते मी शेअर करावं. तर I hope तुम्हाला आवडेल.
शुभ सकाळ. Indian Mom In Japanमध्ये मी तुमचं स्वागत करत आहे. तुम्हाला सर्वांना स आजचा दिवस खूप खूप छान जावो. तर आज मी माझं रुटीन दाखवणार आहे माझ्या ह्या व्हिडिओमध्ये. तर जपानमध्ये आल्यावरती मी माझं रुटीन कसं सेट केलेलं आहे ते मी तुम्हाला दाखवणार आहे. तर मी सकाळी ऑलमोस्ट सेवन ओ क्लॉकला उठते, कारण टिफिन, मुलाची शाळा आणि हजबंडला पण ऑफिसला जायचं असतं. आणि त्यानंतर मग बारा वाजेपर्यंतचं मी रुटीन आज तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. सो व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत नक्की पहा. आणि आता मी किचनमध्ये सात दहाला अप्रॉक्स एंटर केलेला आहे. तुम्ही बघू शकता. आता मी सगळ्यात आधी जे मळलेलं पीठ होतं ना ते मी बाहेर काढून ठेवलं होतं आणि इथे सगळ्यात आधी चहा बनवायला घेतलेला आहे मी. त्यानंतर मी आता इथे चपात्या बनवायला घेणार आहे. पण चपात्याचं पीठ जे आहे ते फ्रीजमधून काढल्यामुळे थोडं सेटल व्हावं लागतं. सो त्यामुळे मी त्याआधी व्हेजिटेबल चॉप करून घेत आहे की जेणेकरून मग मी भाजी बनवून घेईल टिफिनसाठी. तर मी त्या सिम्पलच भाजी बनवणार आहे, ती म्हणजे बटाट्याची. कारण बटाट्याची भाजी माझा मुलगा देखील खातो, मग ते इझी जातं बनवायला. आणि जपा जापनीज लोकांमध्ये जास्त स्पायसी फूड खात नाही, जास्त मसाल्याचं खात नाही. आणि मग जेव्हा हजबंडला टिफिन देते त्यावेळी मग मी असाच टिफिन देते जो एकदम नॉर्मल असेल, ज्याच्यामध्ये स्पाइस जास्त नसेल, because colleagues असतात तिथे जॅपनीज आणि मग ते देखील कधी कधी शेअर करतात. सो मग त्यामुळे असा देते जो लाईट असतो खूप. सो त्यामुळे मी लाईट फक्त येल्लो पॅटॅटोची भाजी केली आहे, ज्याच्यामध्ये मी फक्त दोन ग्रीन चिलीज ॲड केली आहे, जास्त नाही. त्यानंतर इथे आता मी ब्रेकफास्टसाठी दोघांनाही बॉईल एग देत आहे. मी ब्रेकफास्ट असा वेगळा कुक करत नाही, कारण सकाळी सकाळी एवढा टाईम नसतो की वेगळा ब्रेकफास्ट करणं, त्यानंतर टिफिन करणं. सो मी ब्रेकफास्टसाठी एग हा कॉमन ऑप्शन इथे मी डेलीच्या रुटीनमध्ये घेतलेला आहे. त्यानंतर इथे माझा चहा, भाजी आणि बॉईल एग देऊन झाल्यानंतर मी आता इथे चपात्या करायला घेतलेल्या आहेत. तुम्ही बघू शकता चपात्या काही जास्त देत नाही मी आणि मी मेन म्हणजे ऑइलमध्ये ऑइल लावत नाही चपात्यांना, फक्त फुलके देते टिफिनला, जेणेकरून ऑइल फ्री जितकं टिफिन असेल तितका चांगला राहतो. आणि आता इथे मी माझ्या बेबीचा टिफिन जो आहे तो फिल करते. त्याला डेली रुटीनमध्ये मला दोन टिफिन द्यावे लागतात. एक असतो तो फ्रूट्स फ्रूटचा टिफिन असतो आणि दुसरा असतो स्नॅक किंवा लंचचा. तर लंचमध्ये इथे मी त्याला स्वीट पोटॅटोचा पराठा दिलेला आहे आणि जे फ्रूटचा टिफिन आहे त्याच्यामध्ये मी बनाना दिलेला आहे. असे दोन टिफिन आता माझे रेडी झालेले आहेत. तर आता मी माझे हजबंड जे आहेत ते नाईन ओ क्लॉकला शार्प निघतात. त्यानंतर नाईन थर्टीला मी माझ्या आता मुलाला ड्रॉप करायला चाललेली आहे स्कूलमध्ये. आणि आज आहे थर्सडे आणि थर्सडेला इथे गार्बेज डे असतो. आठवड्यातून दोनदा गार्बेज कलेक्ट केलं जातं.
इकडे बघा, हाय करा, हाय करा, इकडे हाय करा, हाय. तर आता मी चाललेली आहे माझ्या मुलाला घेऊन स्कूलला ड्रॉप करायला. आता इथे स आता इथे सकाळचे झालेले आहेत नाईन थर्टी. आम्हाला आज थोडा लेट झाला आहे, पण वेदर खूप जास्त थंड आहे. आठ आहे आज टेम्परेचर. सो असं सकाळी सकाळी आम्हाला पूर्ण पॅक होऊन जावं लागतं.
तुम्ही बघू शकता जपानमधला मॉर्निंग व्ह्यू मी तुमच्याबरोबर आज शेअर करते. आणि छान असा सूर्य आलेला आहे. आणि हा जो मंत्र आहे ना, हा जेव्हा सनराईज होतो ना त्यावेळी बोलण्यासाठी एकदम पॉझिटिव्ह वाईब्स देतो. त्यामुळे मी प्रॉपरली असा स्पेसिफिकली मेन्शन केलेला आहे. आणि आता हा आहे व्ह्यू स्टेशनचा, निशिकसाई स्टेशन जिथे मी राहते, टोकियो निशिकसाईमध्ये मी राहते. आणि हा त्याचा व्ह्यू आहे सकाळचा. माणसांची गर्दी आहे की स ऑफिसला जाण्यासाठी, स्कूलला जाण्यासाठी.
तर आता जस्ट मी माझ्या मुलाला स्कूलमध्ये ड्रॉप करून आलेली आहे आणि आता म्हटलं जरा पाच मिनटं बसते, कारण बॅक पेन इथं खूप जास्त थंडी चालू झाली आहे आणि बॅक पेन वगैरे ते सगळं चालू झालेलं आहे. Because कसं आपण इंडियन आहोत आणि आपल्याला इकडची जी थंडी आहे ना ती एवढी झेपत नाही. म्हणजे जर फर्स्ट विंटर ज्यांचा स्पेशली असेल ना तर त्यांना एवढं नाही होत. तर मी विचार केला की बॅक पेनसाठी थोडी स्ट्रेचिंग वगैरे करायला आता मी स्टार्ट करणार आहे. तशी तर मी डेली थोडीशी स्ट्रेचिंग करतेच, पण विचार केला थोडंसं योगा पोजेस वगैरे पण ट्राय करावं. नाहीतर कसं असतं, आ आपल्या इथली जी इंडियाची थंडी आहे ना ती बेरेबल असते. आपण कधी स्वेटर पण घातलेलं असेल की नाही ते लक्षात नाही आहे, पण इथे ना फुल पॅक करून जावं लागतं. वॉर्मर्स घाला, थर्मल्स घाला, जॅकेट्स घाला, ग्लव्स घाला. तर तेच आहे की म्हणजे त्या लेवलची थंडी आहे. तर त्याच्यामुळे मग विचार केला की थोडं आपलं रुटीन चेंज करावं. आता जे थंडी स्टार्ट झाली आहे तर रुटीन पण ऑब्व्हियसली चेंज होणारच, जसं आपले सीझन्स चेंज होतात तसं. तर म्हणून विचार केला की चला आज तुमच्याबरोबर रुटीन मी शेअर करते. तर I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडेल. आता मी माझ्या मुलाला जस्ट ड्रॉप करून आलेली आहे आणि विचार केला की आता थोडीशी एक्सरसाइज, स्ट्रेचिंग वगैरे करून घेते, जेणेकरून मग दिवसभर काहीच हालचाल नसते आणि थोडीफार हालचाल केलेली कधी पण चांगली.
आता मी इथे एक्सरसाइज स्टार्ट करणार आहे. मी एक पंधरा ते वीस मिनटं एक्सरसाइजला देते आणि मेडिटेशन कंपल्सरी करते. कधी मला एक्सरसाइज करायचा कंटाळा जरी आला ना तरी मेडिटेशन कंपल्सरी पाच ते दहा मिनटं करते, कारण जो आपला थ्रू आउट डे असतो ना तो फ्रेश जातो जर आपण मेडिटेशन ॲटलिस्ट पाच ते दहा मिनटं केलं तर. असा माझा स्वतःचा पर्सनल एक्सपिरियन्स आहे. नाहीतर मुलांच्या गडबडीमध्ये आणि घरातल्या पूर्ण कामाच्या गडबडीमध्ये आपलं जे स्वतःचा जो मी टाईम असतो ना तो आपल्याला देता येत नाही. तो ॲटलिस्ट दहा ते पंधरा मिनटं द्यावा प्रत्येक लेडीजनी असं मला वाटतं, कारण त्या त्या गोष्टी केल्याने आपला थ्रू आउट डे जर फ्रेश जाणार असेल तर नक्कीच करावं, जेणेकरून जी चिडचिड असते ना ती आपली जास्त होत नाही. हा माझा स्वतःचा पर्सनल एक्सपिरियन्स आहे जो मी तुमच्याबरोबर शेअर करते. आणि मी सूर्यनमस्कार वगैरे करते आणि त्यानंतर थोडीशी स्ट्रेचिंग करते आणि स्पेसिफिकली मी बॅकसाठी थोडंसं एक्सरसाइज करते, because मला थोडासा बॅक पेन फील व्हायला लागलेला आहे जेव्हापासून इथे विंटर स्टार्ट झालेला आहे. कारण इकडचा विंटर थोडा एक्स्ट्रीम आहे आणि तरीही आत्ता देखील म्हणजे सध्या डिसेंबर एंड आहे, एवढा विंटर नाही आहे, पण नेक्स्ट मंथ फेब जानेवारी फेब्रुवारीमध्ये खूप जास्त असणार आहे. सो मला त्याआधी स्वतःला थोडं फिट करायचं आहे. सो त्यासाठी माझे थोडंसं ट्राय चालू आहे. आता इथे मेडिटेशन मी करत आहे.
आता एक्सरसाइजनंतर अर्ध्या तासाचा मी गॅप घेते की ज्यामध्ये मी पाणी पण पित नाही. सो त्या पिरियडमध्ये मी अंघोळ करून घेतली आणि आता पूजा करून घेत आहे, जेणेकरून मग मला बाकीची कामं पटापट करता येतील. कारण माझा मुलगा येतो टू थर्टीला आणि त्याआधी मला सगळं वाइंडअप करायचं असतं. लंच पण कधी कधी मी डिनरची पण जी भाजी असते ना ती लंचच्या टाईममध्ये करून घेते आणि संध्याकाळी डिनरला फक्त मी चपाती किंवा राईस करायचं ठेवते. कारण मग जेव्हा मुलं शाळेतून येतात तेव्हा त्यांना टाईम द्यावा लागतो आणि मग आपण आप किचनमध्ये टाईम म्हणजे आपण स्पेंड केला तर मग ते लोकं अननेसेसरी मग दुसऱ्या डिमांड करतात, मुलांच्या सवयी बिघडतात. असा हा मला एक्सपिरियन्स आलेला आहे. त्यामुळे मग मी मोस्टली लंचच्या टाईममध्ये माझं सगळं वाइंडअप करते कुकिंगचं आणि संध्याकाळी फक्त एक अर्ध्या तासाचा टाईम ठेवते कुकिंगला, चपाती आणि राईस करण्यासाठी. आणि आता माझी इथे पूजा जी आहे ना ती झालेली आहे. मी सिम्पल असं हे जे मंदिर आहे ना ते इथे घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि हे मंदिर जे आहे ना मी इंडियावरूनच घेऊन आलेली होती आणि माझे जे देव आहेत ना, जेव्हा माझं लग्न झालेलं तेव्हा आम्ही बनवलेले, ते देखील घेऊन आली होती. आणि आता ऑलमोस्ट पावणे अकरा झालेले आहेत आणि मग मी आता विचार केला की ब्रेकफास्ट करून घेते. आणि ब्रेकफास्टला मी आज पास्ता बनवलेला. डेली असं काही वेगळं बनवत नाही मी, पण आज माझा थंडी खूप जास्त असल्यामुळे विचार केला पास्ता बनवते. त्यानंतर पास्ता वगैरे खाऊन झाल्यावरती आता तो जिरवणं पण खूप महत्त्वाचं आहे, त्यामुळे म्हटलं आता पटापट कामं करून घेते, व्हॅक्यूम वगैरे करून घेते. मी व्हॅक्यूम डेली करत नाही, एक दोन ते तीन दिवसांनी मी व्हॅक्यूम करते. फक्त लिव्हिंग एरिया जो आहे ना तो डेली क्लीन करावा लागतो, कारण लिव्हिंग एरियामध्ये जास्त टाईम स्पेंड केला जातो. आणि आता हा माझा किचनचा एरिया आहे. किचनचा एरिया देखील डेली क्लीन करावा लागतो, कारण आपण त्या एरियामध्ये जास्त असतो ना, त्यामुळे तो क्लीन केलेला बरा असतो. आणि इकडे जे फ्लोरिंग आहे ना ते वुडनचं आहे, त्यामुळे मॉपिंग जास्त करता येत नाही, त्यामुळे मग व्हॅक्यूम करावंच लागतं, दुसरा ऑप्शन नसतो. आणि आता हा शू रॅकमध्ये मी सगळं ठेवून घेते आहे, सगळं व्यवस्थित जे काही तिथे गोष्टी होत्या, शूज होते आणि थोड्याशा लिक्विडच्या बॉटल्स वगैरे त्या देखील. आणि आता इथे टॉयलेट आहे, टॉयलेटमध्ये देखील मी थोडंसं व्हॅक्यूम करून घेते, कारण तिकडचं देखील फ्लोरिंग आहे ना ते वुडनचं आहे, तर तिथे मी जास्त पाणी लावत नाही. आणि त्यानंतर आता मी किचनमध्ये आलेली आहे, साडे अकरा झालेले आहेत. आणि आता मी सगळी जी भांडी होती धुतलेली ती सगळी लावून घेत आहे, तुम्ही बघू शकता. आणि किचनवरती पूर्ण मेस असतो, जेव्हा जोपर्यंत ही लोकं जात नाही स्कूलला ऑफिसला तोपर्यंत हा असाच पूर्ण किचन असतो मेसी. आणि मग हा किचन आवरायला खूप भारी पडतं, पण ते आवरणं पण खूप महत्त्वाचं आहे, नाहीतर फ्रेश वाटत नाही कामं करण्यासाठी. आणि मग आपली लेडीजची चिडचिड होते जर घर क्लीन नसेल आणि व्यवस्थित टाईम टू टाईम मॅनेज केलेलं नसेल ना, तर आपली स्वतःची चिडचिड होते आणि मग ती इनडिरेक्टली आपल्या मुलांवरती किंवा हजबंडवरती निघू शकते. त्यामुळे आपण आपलं एक रुटीन सेट करणं खूप जास्त इम्पॉर्टंट आहे की आपण ते सात ते बाराच्या टाईममध्ये आपल्या गोष्टी वाइंडअप केलं पाहिजे, जेणेकरून त्यानंतरचा जो पिरियड असतो तो आपल्याला आपल्या मुलांना किंवा आपल्या स्वतःला देखील देता येतो प्रॉपरली. त्यामुळे आपण आपली कामं जी आहेत ना त्याचा एक रुटीन सेट केलं पाहिजे, असं माझं पर्सनल ओपिनियन आहे. कारण आपण काय करतो, सकाळी उठतो, कधी कधी मोबाईल घेऊनच बसतो. मी पण आधी अशी करायची, पण त्यामध्ये नंतर मला कळलं की हा खूप वेस्ट ऑफ टाईम आहे. आणि मग नंतर मुलं आल्यावरती आपण कामं करायला घेणार, मग त्यांच्याकडे लक्ष नाही राहणार आणि मग आपण कामामध्ये बिझी होणार, मग ती चिडचिड होणार, राग होणार, मग हे सगळं आपल्याला फेस करावं लागतं. आणि नंतर आपण स्वतः रिग्रेट करतो या गोष्टींवरती की आपण असं का करतो आहे. त्यासाठी मला असं वाटतं प्रत्येक लेडीजनी, प्ल प्रत्येक हाऊस क्वीननी, प्रत्येक होममेकरनी आपला जो काही वेळ आहे तो कारणी लावावा. कुठलंही कारण असू देत, रीडिंग असू देत किंवा तुमच्या हॉबीज काही पाळणं असू देत किंवा घरातलं काम असू देत. आता मी सध्या होममेकर आहे, त्यामुळे इथे तरी मला माझा काम जो आहे का कामामध्ये माझा जो टाईम आहे तो द्यावा लागतो आणि त्यानंतर मुल मुलगा लहान असल्यामुळे त्याच्याकडे थोडा द्यावा लागतो. आणि आता माझं किचन जे आहे ना ते क्लीन झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता माझं किचन क्लीन झाल्यावरती मला मेन फ्रेश वाटतं, कारण किचन जोपर्यंत क्लीन होत नाही तोपर्यंत आपण फ्रेश नसतो, बरोबर ना?
I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडलेला आहे. आजचा व्हिडिओ जर आवडला आहे तर व्हिडिओला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जास्तीत जास्त शेअर करा आपला व्हिडिओ. जपानमधल्या छान छान गोष्टी मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे आपल्या या चॅनलवरती. तर पुन्हा एकदा भेटूया छानशा एका व्हिडिओबरोबर. तोपर्यंत बाय बाय.